shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. वाढते शहरीकरण व लोकसंख्येच्या तुलनेत ahmednagar शहर पोलीस ठाण्यातील मंजूर पदाची संख्याही वाढविणे गरजेचे आहे. पोलिसांचे मनुष्यबळ हे वर्षानुवर्ष तितकेच राहत असल्याने पोलीस अंमलदारांपासून अधिकाऱ्यांपर्यंत सर्वत्र ताण निर्माण होताना दिसत आहे. परिणाम शहरातील कोतवाली, तोफखाना, भिंगार पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गुन्हेगारांवर नियंत्रण मिळवण्यास सुद्धा पोलिसांना कसरत करावी लागत आहे. नगर शहरातील रस्त्यावरील खड्ड्याचे पॅचिंग करण्यासाठी ठेकेदार तयार नाहीत. नगर शहर उपनगरातील प्रत्येकी पन्नास लाखांच्या दोन निविदा तीनदा प्रसिद्ध करूनही एकही ठेकेदार काम करण्यास तयार नाही. त्यामुळे शहरातील रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. कोणी ठेकेदार देता का ठेकेदार असे म्हणायची वेळ महानगरपालिका प्रशासनावर आली आहे. नवनागापूरातील गरवारे चौकातून टेम्पो चोरी करणाऱ्याला एम I D C पोलिसांनी अटक केली आहे. चोरी गेलेल्या पाच लाख दहा हजार रुपये किमतीचा टेम्पो हस्तगत करण्यात आला आहे. गरवारे चौकात विक्रम पंढरीनाथ उगम मुगले यांनी टेम्पो उभा केला होता. चोरट्यांनी टेम्पो बेवारस असल्याचा पाहून चोरून नेला. दरम्यान टेम्पो अगर सोमनाथ शिरसाळ यांनी चोरी केल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी शिरसाळ यांना बोलेगावातून ताब्यात घेतला आहे. काही वर्षांपासून रखडलेला व नागरिकांचा जिव्हाळ्याचा प्रश्न बनलेले केडगाव येथील प्रभाग सोळा मधील शाहूनगर परिसरातील रस्ता डांबरीकरणाच्या कामाचे प्रारंभ करण्यात आले. माजी नगरसेवक सुनील कोतकर व संदीप दादा कोतकर युवा मंचच्या पाठपुराव्याने खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या नेतृत्वाने या रस्त्याचे काम मार्गी लावण्यात आलं आहे. रस्ता डांबरीकरण करताना कामाचा शुभारंभ उद्योजक सचिन कोतकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक सुनील कोतकर, उद्योजक जालिंदर कोतकर, नगरसेवक मनोज कोतकर, सविता कराडे आदींसह परिसरातील ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सचिन कोतकर म्हणाले की मागील काही वर्षापासून केडगावकडे दुर्लक्ष करण्यात आले. अनेक विकास कामे प्रलंबित राहिली. मात्र स्थानिक नगरसेवक व संदीप दादा कोतकर युवा मंचच्या वतीने खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्याकडे पाठपुरावा करून निधी प्राप्त करून विकास कामे मार्गी लावण्यात आली आहे. केडगावकरांचे प्रश्न सोडविण्यासाठी प्रयत्नशील असून यापुढे प्रलंबित विकास कामे तातडीने पूर्ण केले जाणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. वकील हा पक्षकार व न्यायव्यवस्थेतील महत्त्वाचा दुवा असून कायद्याचे रक्षक असतात. मात्र अनेकदा त्यांच्यावर प्राणघातक हल्ले होत आहे. राहुरी येथील आढाव दाम्पत्याची हत्या झाली आहे. त्यामुळे राज्यात कायद्याचे रक्षकच आज संकटात आहेत. राज्यात कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा उडाला आहे. कायद्याचे वाचक न राहिल्याने आमदारच आता थेट पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करू लागले आहेत. त्यावरून राज्याची वाटचाल बिहारच्या दिशेने होत आहे की काय असा प्रश्न निर्माण होत आहे. राज्याचे गृहमंत्र्यांनी ढासलेल्या कायद्याच्या सुव्यवस्थेकडे गांभीर्याने लक्ष द्यावे. राज्यातील वकील करत असलेल्या संरक्षण कायद्याची योग्य मागणी करत आहे. यासाठी राज्यभर आंदोलने होत आहे. राष्ट्रीय समाज पक्षाचे वकिलांच्या या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. राज्य शासनाने त्वरित वकील संरक्षण कायदा अंमलात आणावा.
अन्यथा रासप राज्यभर रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल असा इशारा राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रदेश सचिव रवींद्र कोठारी यांनी दिला आहे. वकील संरक्षण कायद्याच्या मागणीसाठी वकिलांचे सुरू असलेल्या धरणे आंदोलनास राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने पाठिंबा देण्यात आला. पक्षाचे प्रदेश सचिव रवींद्र कोठारी यांनी पाठिंब्याचे पत्र आंदोलनकर्त्यांना वकिलांकडे दिले. यावेळी वकील संघटनेचे माजी उपाध्यक्ष advocate Rajabhau Shirke, advocate Anita Dighe, advocate Rajesh Kaware, advocate Anuradha Yewale आदींसह वकील उपस्थित होते. शहराच्या खबरबातमध्ये ते संवाद मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.